काय सकाळ सकाळ मामाने काम लावलंय काय तारा लागा दाऱ्यावर जा. जसं काय मामाच्या इथं कामाला आले म्हणून झालंय मला. एक दिवस दोन दिवस यायचं त्यात हे असला राडा.
ऐ संदीप, इथं कुठं आलं सकाळी सकाळी?
इथं नव्हतं का बापाला काय आलं इथं?
त्यांना कशाला विचारू, तू सांग की.
आणि मग सकाळ सकाळ लावलंय दाऱ्यावर जा बरं ना कर म्हणलं तेच जाऊन.
काय झालं सांगितलं तर?
काय सांगितलं म्हणजे तुमचं तर काय काम कर बिम कर मी तवा का बाच आहे म्हणून काही पण काम सांगायचं.
भाच आहे म्हणजे आता तुला पोरगी पाहिजे असेल तर काम करावंच लागेल की.
आणि तू तर हा म्हणे ना मग काम करा मी आता बी करीन.
पहिले काम करावं लागेल, नंतर हाच बघू आहे का? म्हणजे एक्झाम द्यायची नाही ना, पहिलेच पास करायचं का?
हे तो
पहिले एक्झाम द्यावी लागते.
मग तुमची तर काम करू का इथं येऊन मी माझ्या घरचे तेच सोडून सगळं वाऱ्यावर असं येतो तुमची तर कामाला.
हा, माझा तुझे मामाच आहे की, का दुसरे कोणी आहे?
अरे मामा आहे का मग काय पैसे विषय देईन काय कांद्याचे पैसे झाले मला?
बघू की किती पैसे देतात ना काय करतात ते नंतर पाहू, आधी पहिले काम कर की.
नाही नाही तू पण बापावनीच कर रे मला कामगार ठेवल्यावानी.
<laughs> पोरगी आहे का नाही त्यांची मी, आहे की नाही?
नाही ना सगळे गुण तू यातच उतरले बाबा, आमचं काय बाबा राहिलंय काय नाही.
जाऊ दे, कर ना. काय सांगितलंय तुला सांग बरं.
अरे सकाळपासून वैताग आला इथं राव, काय खायला प्यायला का आणलं काय? आली वावरात नुसतं तोंड हलवीत.
आता वावरात कशाला खायला घेऊन येऊ मी? आली तिकडनंच खाऊन घरून.
अरे मला सकाळपासून उपाशी ना मी.
मला अरे मला काय माहिती तू काही खाल्लं की नाही ते, मी तिकडे होती बाजूच्या मळ्यात. बरं
अरे नुसते कारण दे तुमचं ती बाप तसलाच, आई पण तसलीच आणि तू पण तसलीच.
हा, तरी पण तुला मीच पाहिजे ना, मग आता काय करायचं आम्ही?
तिकडे गेल्या मी माझा संस्कार लावीन काय करायचं आणि काय नाही.
अच्छा असं होय. हे बघा, असं बदलणार असेल तर मग मी काही येणार नाही, आताच सांगते.
मग
काय
मग तुझं म्हणणं काय नेमकं मला सांग बरं.
काम सांगितले तर काम करायची. बरं जाऊ दे तुझा
जाऊ दे बिऊ दे काय नाही, मला लय तुझ्या बापाचा राग आला आधीच.
हा राग.
अरे मामा मामा कंस मामा चालाय तो माझा असा.
अरे असं काय बोलतो?
मग अरे सकाळी इथं कामाला काय मी कळतं का नाही रे?
ठीक आहे, तुझा मूड चांगला करू का? हा
काय नको चांगला बिंगला खायला नाही काय नाही, सकाळपासून उपाशी ठेवलंय मला.
जाऊ की मग आपण खायला. बरं जाऊ दे, थांब एक फोटो काढ बरं माझा.
जा तू माझ्यावर लग्न करेन काय ना तो बरा फोटो काढू मी. हळ हळ
हे बघा, तू असं करशील ना मग इथंच कॅन्सल, मग मी विचार पण करणार नाही.
ते हा बघ बघ तुला काम तर बघा ते बघ. आयला म्हणजे काम करा तुमचे तर फोटो तुमच्याच काढा, आम्ही राहतो असंच.
मग आपल्या दोघांचं काय?
मला नको तुझ्यावर फोटो काय नको.
हे बघ,
तुला लय तुला काढ वाटलं काढ, चल हा काढ.
हे बरं आहे तुझं. बघा असं काम सांगितल्यावर ऐकायचं नाही असं ठरवशील ना तू, तर मग मी काही येत नसते तुझ्याकडे.
काय नाही दी बापावरी धमकीत दी निसती. काय ते थोबाड तुझं.
हास की जरा,
काय हसू काय हसू काय आता हसू जाय ना माझ्या तोंडावर.
असं फोटो काढताना स्माइल करायची असती, ते बी सांगू होतं मी.
काय नको सांगू.
हे बघ, हे तुझं असं असतं काव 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 काव, मग कसं फोटो काढायचं सांग बरं.
हा काढ काढ होऊ दे तुझ्या मनाने कसं काढा तसा काढ.
हास आता,
नाही मी हसायची मला हसायची येत नाही.
स्माइल कर की फोटो खराब येतो.
हा येतो फोटो तुला, तुला फोटोच पडलंय कामाचं नाही पडलं.
हास ना, करू की नंतर, हास पटकन.
राहू दे जा जा घरी तू.
हे बघ, हे असं आहे, कसं यावं मी तुझ्याकडे सांग बरं.
नाही नाही नाही, चांगली कामं चालू आहेत तुमची सकाळ सकाळ.
अहो मी कामच करतोय, तुमच्या पोरगी तारा देते मला.
हा.
काय बाचे बुवा काम करताय हा? आयला का माणसं बिनसं असते तिथं, काय तुमचं हिथंच फोटो बिटो चालले वय.
आणि काय केलं आम्ही तवा?
काय केलं म्हणजे फोटो काढीत होता सगळं माझ्यासमोर बघितलं.
हिला हिला सांगा, ती काढते, मी नाही काय करीत. मी मा काम करतो, इथं पान चालू आहे.
आता तुम्ही तर स्माईल बिल देत होते रका हा. आयला काय राव तुम्ही, वा वा बाचे बुवा, लका माझ्या समोर तुमच्या नाकावरली माशी उठत नाही आणि इथं पार आग्या मावळ उठलं की हा.
अहो काय मामा काय बोलताय तुम्ही राव? काम करू तुम्ही सकाळ सकाळ लावलंय काम कराय मला. काय करायचं मी तरी? हाय का काय नाश्ता पाणी आहे मला?
कष्टाची सवय पाहिजे माणसाला बाचे बुवा, तुम्हाला मजबूत करण्यासाठी मी कामाला पाठवतोय, कळलं का?
अहो मग आमच्या घरी लय काम येतं. तुमची तर 2 दिवस यायचं राहिलं, त्यात तुम्ही म्हणा जा कामाला.
अहो ती घरातली कामं तर कुणीही करते हो, माणसाला बाहेरची बी कामं करता आली पाहिजे.
नाही ना, ते तिला शिकवा ना मग, तिला बी.
तिची जबाबदारी माझ्यावर सोडा हो, ती मला माहिती आहे माझं मुलखात नाव काढणारी, पण तुम्ही तुमची मला परीक्षा घ्यायला नको का? अहो काय फोटो काढायचे लग्नात काढू की फोटोग्राफर लावणार आहे आपण लग्नात, काय तोंड वाकडी करा ती करा.
अहो अहो तुम्ही लावणार आहेत तर लग्न तर व्हायला पाहिजे ना माझं आधी. हाय ती नाही म्हणताय म्हणलं कसं करायचं मग लग्न?
असं कसं? अहो तुमच्या हातात येते, तुम्ही कष्ट करा फक्त बस, बाकी सगळं माझ्यावर सोडा, कळलं का?
कष्टच करतोय मी, कष्टच करतोय.
बरं आता एवढं बरं उरका आणि येताना ना थोडंफार म्हशीला आपलं गावात घेऊन या येताना, बरं का? हा चालतंय, तवर मी म्हशीच्या दारा बिरांचं बघतो.
होय.
बरं बरं चालतंय.
आणि तू आज सकाळपासून खाल्लंय का नाही बाळा काय?
हा. खाल्ले की, नाश्ता करूनच आली मी.
नाही नाही, वजन कमी होईल तिचं, तिला खाऊ घाला आधी. हो माझं काय नाही, मी मी चांगलं आहे मा, ओके एकदम.
ए ग बस, खाल्ले बाबा.
लवकर लवकर घरी जा आणि काय नाश्ता पाणी असेल ते करून घे, बरं का?
हो हो हो.
येऊ का मी जावं बापू?
बरं बरं चालतंय.
जाऊ का?
नाही थांब ना, काय सांगितलं तुझ्या बापाने आता? हा इथलं आवरण गायांना खाऊन घे, तेवढंच का तेवढंच राहिलं का मला?
काय नाही. आता इथलं तू आवरशील की ते धारा करता करता ते पण आवरून घे ना, मी जाते घरी. हा.
हा जा जा जा, कमी होशील तू घरी गेला जेव, जा जा, हा जा.
Bye bye.
हा अरे मामा आणि मामाची पोरगी.